जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षी अठ्ठावीस एप्रिल रोजी संपूर्ण जगात कार्यस्थळी सुरक्षा व आरोग्याचा जागतिक दिन साजरा केला जातो. या महत्त्वपूर्ण दिवसाचे आयोजन आंतरराष्ट्रीय श्रम संघटना करते, ज्याचा उद्देश कार्यस्थळी अपघात, दुखापती व आजार यांची रोकथाम करणे हा आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की सुरक्षित व आरोग्यपूर्ण कामकाजाची परिस्थिती ही प्रत्येक कामगाराचा मूलभूत हक्क आहे. कार्यस्थळ म्हणजे जिथे लोक त्याच्या आयुष्यातील बराचसा वेळ घालवतात. मग ती कोणतीही फॅक्टरी असो, कार्यालय असो, बांधकाम साईट असो किंवा शेती असो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे धोके व आव्हाने असतात. त्यामुळे कामगारांची सुरक्षा व आरोग्य सुनिश्चित करणे केवळ कायदेशीर जबाबदारी नाही, तर नैतिक कर्तव्य देखील आहे. योग्य सुरक्षा उपाययोजना, आरोग्य कार्यक्रम, प्रशिक्षण व जनजागृती यामुळे अनेक अपघात टाळता येतात आणि बरेचसे जीव वाचवता येतात. कार्यस्थळी सुरक्षा व आरोग्य दिन दरवर्षी एका विशिष्ट विषयाभोवती साजरा केला जातो. अलीकडच्या काळात मानसिक आरोग्य, महामारीच्या काळातील सुरक्षित कामकाज आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर यासारख्या विषयावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे सरकार, मालक व कामगार यांनी एकत्रित येऊन अधिक सुरक्षित व आरोग्यपूर्ण कार्यस्थळे घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या वेग वेगाने बदलणाऱ्या जगात जिथे सतत नवीन उद्योग व तंत्रज्ञान उदयास येत आहेत, तिथे नवीन प्रकारचे धोकेही निर्माण होत आहेत. त्यामुळे सुरक्षा धोरणे व उपाय सतत अद्ययावत ठेवणे अत्यावश्यक आहे. नियमित प्रशिक्षण, धोका मूल्यांकन व योग्य साधनांचा वापर आणि मोकळ्या संवादाची संस्कृती याचा अंगीकार केल्यास सुरक्षित कार्यस्थळे घडवता येतात. शेवटी कार्यस्थळी सुरक्षा व आरोग्याचा जागतिक दिन आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक अपघात किंवा आजार टाळता येऊ शकतो. हा दिवस सुरक्षा आणि आरोग्यासाठी आपल्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्याचा, कामगाराच्या सन्मानाचा आणि ज्यांनी सु असुरक्षित कार्यस्थळामुळे त्रास सहन केला त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा. सुरक्षा व आरोग्याची संस्कृती जोपासून आपण सर्वांसाठी उत्तम कार्यस्थळे निर्माण करू शकतो. धन्यवाद.